जय श्रीराम सर्वांना. तर पाहू शकता की थोडीशी तब्येत बरोबर नाही आणि हा नवीन सेटअप लावला होता पुढे, पाणी बॉटल जास्त लावल्या होत्या. कमेंटमध्ये सांगा की सेटअप कसा वाटतोय. सर्व काही आवरलं होतं आणि चहा बनवायला टाकला होता, कारण उशीर झाला होता आज पण. तर चहा बनवून झाला होता, दूध तापवण्यासाठी ठेवलं होतं, दूधवाले आले होते आपले. आणि आपण रतिबाचं दूध वापरतो, पॅकेटचं दूध वापरत नाही. नंतर आपल्याकडे मनीमेव आली होती, तर मनीमेवला दूध ठेवलं होतं. माझ्याकडे 2 ते 3 मांजर येतात रोज. आणि मुख्य जनावराला तुम्ही जीव लावा, ते 100% तुमचं काही ना काही चांगलंच होणार आहे. तर नंतर आले ते रोहन शेठ, त्यांना चहा दिला होता. ते मार्केटवरून चहा पिण्यासाठी आले होते. तर थोडंसं वातावरण बी चेंज होत होतं, पावसाचं वातावरण होत होतं. मोरे पाटील आले होते आणि ते आले की लाईट जात होती. तर कसं तरी नंतर पाणी भरलं त्यांनी, पाणी भरल्यानंतर ते निघून गेले. तर दूध पण तापत आलं होतं तोपर्यंत आपलं. आणि हे आहे दोस्त कंपनी आली चहा पिण्यासाठी, खूप चांगले मित्र आहेत दोघं पण, आणि कंटिन्यू चहा प्यायला येतात आपल्याकडे. तर दूध तापून ठेवलं होतं आणि काही ना काही गिऱ्हाईक चालू होतं. मनोज सर आले होते, त्यांना चहा दिला. आणि पाठीमागं बघू शकता संदेश शेठ बसले होते पाठीमागं आणि कंटिन्यू गिऱ्हाईक चालूच होतं, थोडंफार थोडंफार काही ना काही. तर पाऊस चालू झाला होता, पाहू शकता माऊली बसले होते पुढं, पाठीमागं भाऊन ते बसले होते त्यांची मित्र कंपनी चहा पिण्यासाठी. तर बघू शकता क्वालिटी असली गिऱ्हाईक कधी पण चालूच राहणार आहे. तर आपले ज्योतिक्रांती बँकेचे साहेब लोक, हा माझा क्लासमेट आहे आणि चहा पिण्यासाठी आले होते. पाठीमागं हे सर चहा पिण्यासाठी आले होते, त्यांना चहा आवडला, डबल चहा पिले ते. तर बघू शकता की नंतर हे कंटिन्यू मित्र आपल्याकडे चहा प्यायला असतात. हे आहे आपली सरळ्याची व्यापारी वर्ग, ते पण चहा पिण्यासाठी पाठीमागे बसले होते. चहाचं आवरलं, वरती पत्रे टाकायचे होते आज, बघू शकता वरती पत्रे टाकले कारण काउंटर गळत होतं, मागाशी बघितलं तुम्ही. तर सर्व काही आवरलं. आणि हे आपली मणिमेव आहे, दुसरी मणिमेव आहे. 2 ते 3 मांजर आपल्याकडे असतात, यांना मी कंटिन्यू दूध पाजत असतो. त्यांनी आज मोठा उंदीर पकडला होता आपल्या हॉटेलवर.